हा तेहतीस वर्षाचा युवक गावाहून आला आहे आणि वीस वर्षापासून तो गुटखा खात होता आणि गेली चार पाच वर्षापासून तंबाखू खात आहे आणि त्यामुळे त्याचं तोंड उघडत नाही आहे आणि पुढच्या दातांच्या ओठाच्या आतमध्ये तो तिकडे तंबाखू ठेवत आहे. अन्न काहीही खाल्लं की त्याला तिखट लागत आहे. तर तुम्हीच बघा की तंबाखू खाऊन किती दुष्परिणाम आहेत. तर मला तुम्हा सर्वांना हेच सांगायचं आहे की कृपया तंबाखू खाणं सोडा. ही सगळी लक्षणं ही प्री कॅन्सरस लिजनची आहेत. त्यांच्या तोंडामध्ये पहा, फक्त दोनच बोटं जात आहेत. कमीत कमी चार ते पाच बोटं आपली तोंडामध्ये गेली पाहिजे. तरी कृपया मित्रमंडळींनो, स्वतःची काळजी घ्या, कारण जीवन खूप अमूल्य आहे. हा तेहतीस वर्षाचा युवक गावाहून आला आहे आणि वीस वर्षापासून तो गुटखा खात होता आणि गेली.